ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. तावडे हॉटेल येथे महाराष्ट्र राज्य इरिगेशन फेडरेशनच्या वतीनं सर्वपक्षीय धरणे आंदोलन बुधवारी दिनांक 29 मे 2024 रोजी सकाळी 11च्या सुमारास तावडे हॉटेल येथे पंचगंगा नदी पुलाशेजारी महाराष्ट्र राज्य इरिगेशन फेडरेशनच्या वतीनं शासकीय पाणीपट्टी दरवाढ व कृषी पंपांना जलमापक यंत्र बसवण्यात विरोधात सर्वपक्षीय राष्ट्रीय महामार्ग रोको व चक्काजाम आंदोलन पुकारण्यात आलं होतं. आचारसंहिता असल्याने पोलीस प्रशासनाने महामार्ग रोखण्यास परवानगी नाकारली. त्यामुळे आंदोलनकर्त्यांनी सेवा रस्त्यावर दर्ग्यासमोर धरणे आंदोलन केले. या आंदोलनाचे नेतृत्व श्रमिक मोर्चाचे भारत पाटणकर, आमदार सतेज उर्फ बंटी पाटील, आमदार अरुणदादा लाड, माजी आमदार संजय बाबा घाटगे यांनी केलं. या आंदोलनात काही प्रमुख मागण्या करण्यात आल्या. कृषी पंपाची शासकीय 10 पट पाणीपट्टी दरवाढ रद्द करावी. राज्य शासनाचा पाटबंधारे विभाग जोपर्यंत घनमीटर पद्धतीनं पाणी वाटप करत नाही तोपर्यंत कृषी पंपांना जलमापक मीटरची सक्ती नको. शासनाच्या योजनांवर ज्याप्रमाणे 81% वीज बिल शासन भरतं आणि 19% शेतकरी, त्याप्रमाणे सहकारी पाणीपुरवठा संस्थांची आकारणी करावी. भ्रष्टाचार थांबवावा व 20% लोकल फंड रद्द करावा. सवलतीच्या दराने पाणीपुरवठा व शेतकऱ्यांनी पाणीपट्टी भरल्यानंतर राहिलेली मागील थकबाकी रद्द करावी. या मागण्यांचा शासनाने गांभीर्यपूर्वक विचार करावा, अन्यथा आचारसंहिता संपल्यानंतर 6 जून नंतर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा यावेळी देण्यात आला. यावेळी कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर, पुणे जिल्ह्यातील सहकारी पाणीपुरवठा संस्थेचे पदाधिकारी, सभासद, शेतकरी वर्ग हजारोच्या संख्येने उपस्थित होते. शिरोली फाटा ते तावडे हॉटेल या पट्ट्यात शेतकरी वाहनांसह मोठ्या संख्येने आल्यामुळे काही काळ वाहतुकीची कोंडी झाली होती. यावेळी जिल्हा पोलीस प्रशासनाने चोख पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता.